ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती यांचा ज्या दिवशी विवाह झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असे म्हटले जाते. त्यानुसार अंबरनाथ चिखलोली शिवमंदिर परिसरात महाशिवरात्री निमित्त मोठी जत्रा भरते. यावेळी हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. त्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यंदाही युवासेना अंबरनाथ तालुका प्रमुख तथा विशेष कार्यकारी अधिकारी शैलेश भोईर, विभाग प्रमुख समीर मगर आणि शैलेश भोईर मित्र मंडळाचे सदस्य यांच्या सहकार्याने महाशिवरात्री निमित्त अंबरनाथ चिखलोली शिवमंदिर तलावजवळ स्टॉल उभारून यात्रेस येणाऱ्या शिवभक्तांना खिचडी, थंड सरबत व पाणी वाटप करण्यात आले. हा उपक्रम गेल्या 7 वर्षापासून शैलेश भोईर मित्रमंडळ यांच्या वतीने राबविण्यात जातो. या उपक्रमाला शिवभक्तांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
प्रथम सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वोदयनगर चिखलोली शिवसेना शाखा आणि शैलेश भोईर मित्रमंडळातर्फे हे सातवं वर्ष आहे जे आम्ही महाशिवरात्रीनिमित्त खिचडी वाटप आणि सरबत वाटप करत असतो. महाशिवरात्रीचा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव आहे. हा आपण बघू शकता आमच्या समोर ते जे आपलं लोटस पॉईंट शिवमंदिर आहे, सकाळी 7 वाजल्यापासून इथं भक्तांची रीघ लागलेली आहे आणि सकाळी 6 आणि दर्शनाला मला तर 1.5 ते 2 तास प्रत्येक भाविकाला लाईनीत उभं राहावं लागतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक भाविकाची गैरसोय होऊ नये त्यामुळे आज उपवास असल्यामुळे त्यांना खिचडीचं वाटप आणि उन्हात उभे राहतात म्हणून आपण त्यांना सरबत आणि थंड पाण्याची सुविधा केलेली आहे, जेणेकरून फक्त दर्शनाला येतात त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी हा उपक्रम राबवला आहे.
आतापर्यंत किती लोकांपर्यंत महाप्रसाद हे झालेला आहे वाटप?
आतापर्यंत 1,500 ते 2,000 नागरिकांनी 2च तासात महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि आमचं 4,000 लोकांचं नियोजन आहे आणि 100% हा आकडा वाढणार आहे आणि आम्ही सर्व भक्तांना सुविधा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.